नमस्कार, आज आपण गरमागरम चटपटीत तिखट झणझणीत असा ठेल्यावर मिळतो तसाच घरगुती पद्धतीने वडापाव बनवून घेणार आहोत. मस्त गरमागरम वडे बनवून तयार आहेत. सोबतच हिरवीगार तळलेली मिरची आणि त्यासोबत खाण्यासाठी लाल चटणी. तर इथे आता वडे देखील आपण या पावामध्ये ठेवून घेतलेले आहेत. खूपच सोप्या पद्धतीने आज आपण ही वडापावची रेसिपी बनवून घेतलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर कुकरच्या भांड्यामध्ये मी बटाटे स्वच्छ धुवून त्याचे दोन भाग करून पाणी घालून शिजत ठेवलेले आहेत. तीन शिट्यांमध्ये बटाटे छान शिजतात. आता आपण भाजीची तयारी करून घेणार आहोत. मूठभर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, आल्याचा तुकडा, सोबतच आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त हवं असेल तितक्या मिरच्या घालायच्या आहेत आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत दहा ते बारा. आता याची हिरवी चटणी बनवून घ्यायची आहे, वाटून घ्यायचं आहे. आता बटाटे शिजलेले आहेत. गरमागरम बटाटे सुरीच्या सहाय्याने मी काढून घेतलेले आहेत आणि थोडेसे थंड झाले की लगेचच आपल्याला याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. थोडंसं थंड झालं की पटकन या साली निघतात. आता बटाटे थोडे गरम आहेत त्यामुळे मी आता हे साली पटापट काढून घेत आहे. आता या बटाट्याच्या साली काढून झाल्यानंतर एका मॅशरच्या सहाय्याने आपल्याला हे बटाटे अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे आहेत. मॅशरच्या सहाय्याने हे बटाटे खूप छान असे मॅश होतात. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हाताने देखील कुस्करू शकता. आता एका पॅनमध्ये एक चमचाभर तेल घालून घेतलेले एक पळी आणि यामध्ये भरपूर अशी मोहरी घालून घ्यायची आहे. सोबतच यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता आवर्जून घाला, खूप छान अशी चव येते. आता आपण जी भरड अशी हिरवी चटणी तयार करून घेतलेली आलं लसूण कोथिंबीर याची, तर ती आपण घालून घेतलेली आहे आणि यामध्येच आपण हळद घालून घेतलेली आहे. एक ते दोन मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा जो कच्चेपणाचा जो स्वाद आहे तो निघून जाईल. अशी आपण बटाट्याची भाजी न करता अशा पद्धतीने जर आपण चटणी बनवून मॅश केलेल्या बटाट्यामध्ये घातली तर तेलाचं प्रमाण कमी जातं वडापाव बनवताना आणि वडापाव जे आहे ते जास्त तेलकट बनत नाही. आता ही सर्व चटणी मी यामध्ये घालून घेतलेली आहे. सोबतच भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आवडत असेल तर अर्ध्या लिंबाचा रस देखील इथे तुम्ही घालू शकता. आता व्यवस्थित हे चमच्याच्या सहाय्याने मी मिक्स करून घेणार आहे. तर हाताने देखील तुम्ही मिक्स करू शकता. मी व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेतलेले आणि चटणी व्यवस्थित या बटाट्यामध्ये मिक्स होणं गरजेचं आहे. त्यामुळेच मी इथे मॅशरच्या सहाय्याने बटाटे व्यवस्थित मॅश करून घेतले, म्हणजे चटणी व्यवस्थित या वड्यांमध्ये मिक्स होते, भाजीमध्ये मिक्स होते. आता याचे आपल्या आवडीनुसार गोळे काढून आपण याचे वडे बनवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी मध्यम आकाराचे गोळे करून त्याचे चपटे असे वडे तयार करून घेतलेले आहेत आणि अशाच पद्धतीने बाकीचे वडे देखील आपण झटपट तयार करून घेणार आहोत.
कधीही वडापाव बनवत असताना बटाटे हे त्याचे दोन भाग करून मगच कुकरला शिजत घालायचे. खूप छान असे शिजले जातात. अख्खे बटाटे जर घातले तर त्याला शिजायला जास्त वेळ लागतो, गॅस देखील जास्त जातो. आता एका बाउलमध्ये मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर कन्सिस्टन्सी चेक करत आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. यामध्ये कुठेही आपल्याला सोड्याचा वापर करायचा नाही. तर आता पाणी घालून घेतल्यानंतर या पिठामध्ये थोड्याशा गाठी होतात, तर त्या आपल्याला सर्व मोडून घ्यायच्या आहेत. आता हे पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असेल तर चमचाभर तांदळाचं पीठ तुम्ही यामध्ये घालू शकता. आता तयार झालेलं पीठ आहे, यामध्ये कुठेही आता गाठी आपल्याला दिसत नाहीत. यामध्ये आता आपण तयार करून घेतलेला जो वडा होता तो आपण घालून घेतलेला आहे आणि एका फोर्कच्या सहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने कोट करून घ्यायचा आहे आणि गरम तेलामध्ये याला सोडून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने मी जितके मावतील तितके वडे या गरम तेलामध्ये सोडून घेणार आहे. आता हे वडे दोन्हीही बाजूने आपल्याला छान असे सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. बाहेर मस्तपैकी पाऊस पडत आहे आणि आता यामध्ये आपण वडापाव बनवून घेतलेले आहेत. गरमागरम तिखट झणझणीत असा वडापाव आपण घरच्या घरी बनवून घेतलेला आहे. तर आता हे वडे अशा पद्धतीने दोनही बाजूने व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचे आहेत. सोड्याचा वापर करायची अजिबातच गरज नाही. खूप छान असे हे वडे तळले जातात आणि सोबतच तुम्हाला तेलामध्ये थोडंसं बेसन पिठाचे तुकडे दिसत असतील तळलेले, तर तो जो चुरा आहे तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. तर याचा देखील आपण वापर करून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने बाकीचे शिल्लक राहिलेले वडे देखील मी तळून घेणार आहे. आता वडे तयार करून झालेले आहेत. यासोबत खाण्यासाठी गरमागरम हिरवी मिरची तर पाहिजेच पाहिजे. तर इथे मी हिरव्या मिरच्यांना मधून अशी उभी चीर दिलेली आहे आणि त्याला आपल्याला अशा पद्धतीने तेलामध्ये बुडवून घ्यायचं आहे. गरम तेलामध्ये पूर्णपणे अशा या मिरच्या छान अशा तळल्या जातात आणि याचा तिखटपणा देखील कमी होतो. आता या मिरच्या आपण वड्यांवर घालून घेऊया आणि या मिरच्यांवरती थोडंसं मीठ आपण भुरभुरवून घेणार आहोत. तर यावर चिमटभर मीठ मी इथे घालून घेतलेलं आहे. आता गरमागरम वडे आणि मिरच्या तयार झालेल्या आहेत. आता आपण वडापावसोबत खाण्यासाठी लाल चटणी बनवून घेणार आहोत, जी ठेल्यावर मिळते. आता यामध्ये जे बेसन पिठाचा चुरा तळून तयार झालेला तो घालून घेतलेला आहे. पाच ते सहा लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि लाल मिरची पावडर चमच्याभर घालून छान अशी ही लाल चटणी आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेली आहे. तर ही चटणी देखील तयार झालेली आहे. आता आपण वडापाव तयार करून घेणार आहोत. तर हे पाव आहेत, याला आपण सुरीच्या सहाय्याने अशा पद्धतीने याचे दोन भाग तयार करून घ्यायचे आहेत.
तर दोन प्रकारे लाल चटण्या बनवल्या जातात, एक मी सांगितले त्या पद्धतीने आणि दुसरी म्हणजे पावाचे तुकडे घालून अशाच पद्धतीने ही चटणी बनवली जाते चुऱ्याच्या ऐवजी. आता ट्रॅडिशनली वडापाव हा अशाच पद्धतीने बनवला जातो. कालांतराने खूप यामध्ये चेंजेस झाले आणि त्यामध्ये ओली लाल चटणी आणि ओली हिरवी चटणीचा वापर केला गेला, पण ट्रॅडिशनली जो वडापाव असतो तोच खायला मस्त वाटतो. आता यामध्ये आपण गरमागरम वडे ठेवून घेणार आहोत आणि सोबतच गरमागरम हिरवी मिरची. तर आजची वडापावची रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.